नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून जे कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांच्या कमेंट्स येत आहेत आणि कमेंट्समध्ये त्यांचा एक प्रश्न आहे की सध्या कांदा चाळीमध्ये कांदा हा मोठ्या प्रमाणात खराब होत आहे. प्रत्येक महिन्याला जवळपास 10 ते 15% कांदा हा सडत आहे, त्यामुळे तो फेकून द्यावा लागत आहे आणि मजुरीवरही बराचसा खर्च हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा होत आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत कांद्याची विक्री सध्या चालू भावाने करावी की आणखीनही काही दिवस कांदा भाव आणखीन वाढण्याची वाट पाहावी. मित्रांनो, जर तुमची कांद्यामध्ये जर प्रत्येक महिन्याला 10 ते 15% कांदा हा खराब होत असेल तर मित्रांनो सध्याच्या चालू भावाने कांद्याची विक्री करणे हेच योग्य राहील. सध्या मित्रांनो महाराष्ट्रात सरासरी 2500 ते 2600 रुपये सरासरी कांद्याला हा बाजारभाव मित्रांनो मिळत आहे आणि जर तुमचा एकदम चांगल्या क्वालिटीचा कांदा असेल तर त्याला मित्रांनो 3000 प्लस पण कांदा बाजारभाव मिळत आहे. आता मित्रांनो येणाऱ्या 1 ते 2 महिन्यात जर कांदा बाजारभाव 500 ते 600 रुपयांनी वाढलेही आणि सध्या जो आपल्याला 2500 ते 2600 रुपये कांदा दर मिळत आहे हा जर मित्रांनो येणाऱ्या 1 ते 2 महिन्यात 3100 3200 रुपये पलीकडे गेला, पण तुमचा जर आज 100 क्विंटल कांदा असेल आणि 1 ते 2 महिन्यांनी जर तो कांदा तुमचा 50 ते 60 क्विंटलच राहिला तर मित्रांनो बाजारभाव वाढूनही तुमचा फायदा हा होणार नाहीये. आज जर 2500 रुपये भावाने तुमचे 100 क्विंटलचे जर तुम्हाला मित्रांनो 2,50,000 रुपये मिळत असतील तर उद्या जर तो कांदा 60 क्विंटलच भरला आणि जर तो कांदा तुमचा 3000 रुपये 3500 रुपये या दरानेही जर मित्रांनो गेला तर त्याचे 2 महिन्यानंतरही तुमचे 2,50,000 रुपये बनणार नाही. पण तुमच्या कांद्यामध्ये सड जर मित्रांनो नगण्य असेल, जर तुमचा कांदा हा महिन्यावारी जर 1 ते 2% एवढीच मित्रांनो त्यामध्ये सड असेल आणि तेवढाच कांदा हा तुम्हाला फेकून द्यावा लागत असेल तर तुम्ही येणाऱ्या 1 ते 2 महिन्यांची वाट ही पाहू शकता, कारण येणाऱ्या काळात कांदा दर आणखीनही वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो तुमची सड किती प्रमाणात आहे, तुमचा कांदा किती प्रमाणात खराब होत आहे आणि त्यांना तुम्हाला मजुरी ही किती प्रमाणात लागत आहे, कारण मित्रांनो कांदा खराब होत असेल तर त्याला वेळोवेळी त्याला निसावं लागतं, याकरिता आपला मजुरीवर खर्च येतो आणि हे सर्व गणित धरून आपल्याला कांदा विकायचा आहे की ठेवायचा आहे याच्यावर मित्रांनो निर्णय हा घ्यायचा आहे. जर तुम्हाला याची जर मित्रांनो तुम्हाला मजुरी कमी लागत असेल, तुमच्या कांद्यामध्ये सड कमी असेल तर तुम्ही येणाऱ्या 1 ते 2 महिन्यापर्यंत म्हणजे तुम्ही जुलै ऑगस्टपर्यंत कांदा हा ठेवू शकता, कारण येणाऱ्या 1 ते 2 महिन्यात कांदा बाजारभावात वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या जे कांदा बाजारभाव आपल्याला 2500 रुपयापर्यंत पाहायला मिळत आहेत, हे मित्रांनो 3500 रुपयापर्यंतही सरासरी कांदा दर जाऊ शकतात. मात्र आज जर तुमच्या कांद्यात मोठ्या प्रमाणात सड असेल तर मित्रांनो सध्याही बाजारभाव कमी नाही आहे. सध्याही 2500 रुपयापर्यंत सरासरी कांदा बाजारभाव आहेत. म्हणून जास्त नुकसान होण्यापेक्षा मित्रांनो चालू दराने कांदा विकून टाकावा अशी माझी तुम्हाला मित्रांनो एक सल्ला आहे. तर तुम्ही तुमच्या कांद्याच्या हिशोबाने निर्णय घेऊन पुढचं मित्रांनो तुम्ही नियोजन करू शकता. तर मित्रांनो कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर प्रथमच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.